काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर नेतेगणांच्या उपस्थितीत आणि मोठं शक्ती प्रदर्शन करीत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी, शिवसेना नेते उत्तम प्रकाश खंदारे, भागीरथ भालके आदी मान्यवरांसह जिल्हाधिकारी कार्यालयात ते उपस्थित होते. यावेळी प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचं पाहावयास मिळालं. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. त्यानंतर भव्य अशी रॅली काढण्यात आली. रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला. मी या लोकसभेच्या लढाईला जात असून तुम्ही सर्वांनी विजयी आशीर्वाद द्यावा असं आवाहनही प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलं.
शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, आदरणीय आनंद Communist Party of India, Aam Aadmi Party, Samajwadi Party, सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे, बीजेपी. ह्यांना आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या सोलापूरचा नुकसान झालं आहे यांच्या हातात सत्ता घेऊन. आता बदला घेण्याची वेळ आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद द्या. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे.
या सभेला संबोधित करताना माकपचे नेते नरसय्या आडम यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. भाजप सरकारनं निधी दिला म्हणजे काय, त्यांनी त्यांच्या खिशातून दिला का, असा संतप्त सवाल देखील यावेळी त्यांनी केला.
चार हजार लोक येऊ लागले चालत. काल फॉर्म भरताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावर हल्ला केला. काय म्हणलं, तीस हजार घर आम्ही दिलं. आता झक मारा ना.
नुसतं वनवास पत्करला. सोलापूरला, पुण्याला, मुंबईला, दिल्लीला हजारो लोकांना घेऊन गेलो. तुमचे घरचे पैसे घेऊ लागला का?
अर्ज भरण्याच्या निमित्तानं आयोजित रॅलीमध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे नेते महेश कोटे, सुधीर खरटमल, महेश गादेकर, विश्वनाथ चाकोते, पुरुषोत्तम बर्डे, शरद कोळी, अस्मिता गायकवाड, अजय दासरी, गणेश वानकर, U N Beria, Amar Patil, Uttam Prakash Khandare, Bharat Jadhav, Pramod Gaikwad, Taufiq Shaikh, M S Shaikh, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे आदी मान्यवर नेते मंडळी आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.